विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या Mahaparinirvan दिनानिमित्त प्रसंग मागासवर्गीय समाज कल्याण संस्था जयपूर ढिल्ली वाशिम, मैनाबाई सोनबाजी मानकर बहुउद्देशीय संस्था बेलोरा यवतमाळ आणि पंचशील मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने वैद्यकीय शिबिराचे आयोजन शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चैत्यभूमी दादर येथे करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर रेवती कालिंदे, डॉक्टर गजपाल इंगोले, डॉक्टर अमोल मानकर यांच्या हस्ते करण्यात आले. या वैद्यकीय शिबिरात वैद्यकीय अधिकारी doctor Milind Channe, doctor Abhijit Wankhede, doctor Rupali Tayde, doctor Chandrakant Salve, doctor Anand Ingole, doctor Vaishali Ingale, doctor Abhijit Ingale, doctor Pranjal Patil, doctor Harshali Pawar, doctor Balaji Satpute, doctor Bhushan Sakhare, doctor Sumedh Shakya, doctor Apurva Mankar, doctor Pratik Dehade, doctor Prashant Gaikwad आणि इतर वैद्यकीय अधिकारी आणि त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञांनी विविध आजारांची तपासणी करून मोफत उपचार केले.
काय सांगाल आपण, मोफत जो वैद्यकीय शिबिर जे आयोजित केलेलं आहे, दरवर्षी आपण करता, नागरिकांचा नेमका कसा प्रकारे प्रतिसाद आहे आणि काय सांगाल?
अ, नमोबुद्धाय, जय भीम. मी डॉक्टर गजपाल पी इंगोले, अ, संस्थापक अध्यक्ष, प्रसंग मागासवर्गीय समाज कल्याण संस्था, जयपूर दिल्ली, तालुका जिल्हा वाशिम. आम्ही अ, मागील वीस वर्षापासून आमची संस्था अ, मैनाबाई सोनबाजी मानकर ब- बहुउद्देशीय विकास संस्था बेलोरा, अ, जिल्हा यवतमाळ आणि पंचशील मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने मागील वीस वर्षापासून अ, चैत्यभूमी दादर येथे येणारे आंबेडकर अनुयायी, हे जे भारताच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात, या आंबेडकर अनुयायीच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आम्ही अ, मागील गत वीस वर्षापासून हा उपक्रम राबवत असतो. या विविध अ, राज्ये, विविध जिल्हे या ठिकाण या ठिकाणी येणारे जे आंबेडकर अनुयायी असतात, त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी हा आम्ही उपक्रम राबवत असतो. आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे. आम्ही दरवर्षी ज्या लोकांची अ, या ठिकाणी तपासणी करतो, दुसऱ्या वर्षीला ते लोक आमच्याकडे पुन्हा पुन्हा आमचं नाव विचारत येतात. याचं कारण असं, कारण या ठिकाणी आल्यानंतर जो अ, अनुयायी आहे, ज्या जिल्ह्यामधून आलेला असतो, तर त्या जिल्ह्याच्या सिव्हिल हॉस्पिटलला आम्ही त्यांना इथून रिकमेंड करत असतो. या ठिकाणी आम्ही मोफत डोळ्याचे अ, तपासणी करतो अ, ज्या आणि तिथे तपासणी करून त्यांना मोफत चष्म्याचं वाटप करत असतो. आणि जर समजा त्यांना कॅटरॅक्ट वगैरे असेल तर अ, संबंधित जिल्ह्यातील जे काही सिव्हिल सर्जन्स वगैरे आहेत यांना आम्ही इथून अ, पत्र लिहून देतो आणि मग अ, त्या पेशंटला त्या ठिकाणी त्या पेशंटचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन मोफत मध्ये केलं जातं. त्यामुळे काय होतं की त्या जिल्ह्यातून आला जो तो आंबेडकर अनुयायी आहे, दुसऱ्या वेळेस आम्हाला दुसऱ्या माणसाला घेऊन आमच्या कॅम्पमध्ये येत असतो. एवढंच नव्हे तर या ठिकाणी जे काही विविध राज्यातून लोक या ठिकाणी येत असतात आणि त्या लोकांना कल्पना नसते की आपल्याला कुठला दुर्धर आजार आहे. मग ते स्किनचे आजार असतील अ, किंवा अ, त्यांच्या पोटातील गाठी असतील, अंगावर गाठी असतील किंवा एखादे दुर्धर आजार वगैरे असतात, तर या ठिकाणी जे काही तज्ज्ञ असतात, मग ते ई एन टी सर्जन्स वगैरे असतात, हड्डीचे रोग तज्ज्ञ असतात, स्त्रीरोग तज्ज्ञ असतात, जनरल फिजिशियन असतात, तर हे लोक त्यांना तपासतात आणि त्याचं निदान करून त्या या ठिकाणी काही आम्ही त्यांना औषधोपचार करतो आणि संबंधित जो औषधोपचार आहे ते त्या जिल्ह्यातून आलेले असतात, तर त्या जिल्ह्यातील जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत किंवा सिव्हिल सर्जन आहेत किंवा त्या ठिकाणी जे स्पेशल डॉक्टर आहेत त्यांना आम्ही इथून रिकमेंड करतो आणि त्या पेशंटला त्या ठिकाणी खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो आणि त्यांचं तिकडे मोफत मध्ये त्यांचा उपचार केला जातो. त्यामुळे काय होतं सर की तो पेशंट पुन्हा आमच्याकडे दुसऱ्या पेशंटला घेऊन येतो. तर येथे आंबेडकर अनुयायाची सेवा करताना आम्हाला खूप बरं वाटतं आणि पेबॅक टू सोसायटी म्हणजे आम्ही अ, शिकलो, डॉक्टर, इंजिनियर, वकील झालो तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपण चांगलं नाव कमावलेलं आहे, आपल्याला चांगला पैसा आलेला आहे, म्हणून आपण समाजात काहीतरी देणं लागतो आणि म्हणून ही आम्ही सेवा अ, मागील वीस वर्षापासून आम्ही इथे सेवा देत असतो आणि याचं अनुकरण आमच्या अपत्यांनी करावं ही आमची अपेक्षा असते.
अ, मी डॉक्टर मिलिंद चन्ने, अ, वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. अ, दरवर्षी डॉक्टर गजपाल इंगोले यांच्या नेतृत्वात आम्ही प्रसंग मागासवर्गीय समाज कल्याण संस्था अ, तसेच अ, मैनाबाई मानकर अ, संस्था आणि पंचशील असोसिएशन यां एकत्रितपणे अ, इंगोले सरांच्या अ, नेतृत्व नेतृत्वात आम्ही इथे एक वैद्यकीय शिबिर अ, भरवत असतो आणि इथे चांगल्या प्रकारे जे आपले अ, आंबेडकर अनुयायी येतात त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. त्यांना काही पुढील अ, उपचारासाठी मार्गदर्शन करत असतो आणि त्याचा खूप चांगल्या पद्धतीने दरवर्षी आंबेडकर अनुयायी लाभ घेतात. आणि अ, आम्ही डॉक्टर असल्या कारणाने आपण कुठल्या पद्धतीने त्यांना सेवा देऊ शकतो आपल्या अ, अनुयायांना, अ, आंबेडकर अनुयायांना किंवा गरीब बहुजनांना जी सेवा देऊ शकतो तो देण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न करत असतो. सातत्याने इंगोले सर हे वीस वर्ष करत आहेत. आम्ही त्यांच्या अ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, इथे येत असतो. अ, जय भीम.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.